आहोत. त्यासाठी मी एक वाटी वाटाणा भिजत ठेवलेला होता, तो आपण कुकरला लावून घेणार आहोत. तो आपण कुकरला लावून घेणार आहोत. वाटाणा एकदम जास्त गाळ पण करायचा नाही आणि जास्त कडक पण ठेवायचा नाही. आपल्याला त्याच्या एक 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या काढल्यावरती वाटाणा छान असा मऊ शिजतो. मध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि कुकरला लावून देणार आहोत. एक 2-3 शिट्ट्या झाल्यावरती कुकर झालेला आहे आपला. एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये
माझं फोनचं चार्जिंग संपला.
शिजलं का नाही ते चेक करायचं. अगदी गाळ पण नाही होऊन द्यायचा आणि अगदी हे पण नाही होऊन द्यायचं.
मम्मा, फोनचं चार्जिंग संपला.
कढई एका पॅनमध्ये आपण एक किंवा 2 चमचे तेल टाकणार आहोत. ज्यांना कमी तेल लागतं त्यांनी कमी वापरा. तापलेलं आहे भांडं, त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली चांगली की मग आपण कांदा, मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. साधारण मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला होता. एक कढीपत्त्याची, बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ टाकून परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धनेपूड 1 चमचा, आणि आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची याचं हे वाटण केलेलं आहे, ते 1 चमचा टाकणार आहोत. आणि व्यवस्थित सगळं मिश्रण परतून घेणार आहोत. कांदा आणि मिश्रण सगळं एकजीव झाल्यानंतर आपण हा गरम मसाला आहे गरम मसाला परतायचा आणि ह्या स्टेजलाच आपण कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकणार आहोत. कोथिंबीर जेव्हा आपण कांदा वगैरे परतत असतो त्यावेळेलाच टाकल्यावरती त्याचा स्वाद खूप छान येतो. आपली उसळ तयार आहे आणि ही उसळ भाताबरोबर खूप छान लागते. आज आमच्या इकडे पाऊस पडलेला आहे, त्यामुळे आणखी स्वादामध्ये भर पडलेली आहे. पुन्हा भेटूया.